शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी दिनेश होमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. आजदे प्रभाग भाजपचा बालेकिल्ला. माझे इतकी वर्ष काम पाहून पक्ष नक्कीच माझा विचार करेल, सूर्यकांत माळकर यांचा विश्वास. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लवकरच होण्याची शक्यता असून पालिकेने प्रभागनिहाय आरक्षण काढले. डोंबिवली पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील आजदेगाव प्रभाग क्रमांक 19 मधून भाजपा आपला उमेदवार तर शिंदेंची शिवसेना आपला उमेदवार उभे करतील. ही निवडणूक पॅनल पद्धतीने होणार असून खंबाळपाडा, आजदे, डोंबिवली MIDC आणि सांगली असे पॅनल आहे. यातून भाजपा व शिंदेंची शिवसेना यांच्या सरळ लढत होईल. भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ माजी अध्यक्ष सूर्यकांत माळकर यांना विचारले असता ते म्हणाले, आजदे हा भाजपचा बालेकिल्ला असून येथून भाजपचा उमेदवार नक्की निवडून येईल असा मला विश्वास आहे. मी भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली 20 वर्षापासून भाजपचे काम आहे. त्यामुळे जनतेची कामे केल्याने भाजपाचा उमेदवार नक्की निवडून येईल असे सांगत आहे. माळकर यांनी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद निवडणूक लढविल्या असून लोकसभा, विधानसभा आणि पदवीधर निवडणूक होत असताना माळकर हे मंडळ अध्यक्ष होते. एवढा दांडगा अनुभव असतानाही आपण पालिकेची निवडणूक लढविण्यास इच्छुक आहात का असे विचारले असता ते म्हणाले, माझी निवडणूक लढविण्याची इच्छा आहे, पण पक्ष ठरवितील तोच माझा निर्णय असेल. भाजपा प्रदेशाध्यक्ष चव्हाण वा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी जर मला संधी दिली तर आजदे प्रभागातून भाजपामधून नक्की निवडून येईन असा विश्वासही माळकर यांनी बोलताना व्यक्त केला. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
मी सूर्यकांत आत्माराम माळकर. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ या आजदे विभागामध्ये म्हणा किंवा 19 प्रभागामध्ये 20 वर्षापासून आम्ही पक्षाचं संघटनेचं काम करत आहोत. आणि आता निवडणुका ह्या KDMCच्या लागलेल्या आहेत, तर पक्षानं आम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यावरती निवडणूक लढवायची आणि पक्षही आम्ही संघटनेसाठी काम करतो. आज एवढे वर्ष आम्ही संघटनेचं काम केलेलं आहे, त्यामुळे संघटना कशी वाढवायची, कसं काम करायचे हे पूर्णपणे आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षाच्या त्यांच्यामार्फत आम्ही शिकलेलो आहोत. तर आम्हाला खात्री आहे की पक्षाने जर तिकीट दिली तर आम्ही निवडणूक लढणार.
आत्तापर्यंत कुठले कुठले तुम्ही सामाजिक कार्य केली आहेत?
आता मी यापूर्वी ग्रामपंचायत लढलो आहे, नंतर जिल्हा परिषदची निवडणूक झाली ती लढलेलो आम्ही, आमचे लढलो आहे आमच्या ह्याच्यामध्ये पक्षातर्फे. नगरसेवकाची निवडणूक माझ्या आम्ही याच्यामध्ये लढलो. मी मंडळाध्यक्ष झाल्यानंतर लोकसभेची, विधानसभेची, पदवीधरची या सर्व निवडणुका मी मंडळाध्यक्ष असताना माझ्या अध्यक्ष म्हणजे माझ्या प्रभागातून सगळं लढलेले आहेत. तर त्याचा अनुभव माझ्या चांगला पाठीशी असल्याकारणानं आणि हे जे सगळा प्रभाग आहे पूर्ण 19 आजदे प्रभाग हा 19 प्रभाग आहे पूर्ण, हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आणि इथे मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पडू शकतो असं मला कधीच वाटत नाही, कारण आम्ही पूर्णपणे त्या पक्षाचं काम करताना 20 वर्ष लागले आम्हाला भारतीय जनता पार्टीचे हे एवढं इथपर्यंत पोचायला. आणि आज खात्री वाटते की आता इलेक्शन आलं आहे KDMCची, तर मला जर तिकीट दिली तर 100% मी ते इलेक्शन लढणार. परंतु पक्षाने आता जे काय ठरवल ते पक्ष ठरवल, कारण आम्ही संघटनेशी बांधील आहोत. आणि मला विश्वास आहे की मला पक्ष तिकीट देईल, कारण एवढ्या वर्ष मी इथं काम करतोय, त्या कामाच्या जोरावरती मला तिकीट मिळेल असं मला वाटतं. तरी आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले जिल्हा अध्यक्ष नंदू परब हे जे ठरवतील त्याप्रमाणे आपण चालणार, कारण शेवटी संघटना ही आमची असल्याकारणानं पक्ष हा आमचा संघटना आहे आणि संघटनेच्या बाहेर जाऊन, चौकटीच्या बाहेर जाऊन आम्ही कुठलं काम करत नाही, आम्ही चौकटीत राहूनच काम करणार. त्यामुळे पक्ष ठरवेल ती पूर्व दिशा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?